नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तूमधल्या विविध गोष्टींचा जसा विचार करतोय त्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे टॉयलेट. आणि बऱ्याच लोकांच्या टॉयलेटबद्दल शंका असतात, कारण आजकाल इंच इंच लढवायच्या परिस्थितीमध्ये घरा ज्यावेळेस फ्लॅट आपण घेतो त्यावेळेस फ्लॅटच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये टॉयलेट बाथरूम एकत्र असतं किंवा टॉयलेट असतं. मग ते कुठल्या दिशेत आहे, कुठल्या कोनात आहे, त्याचं ड्रेन पाईप कुठे आहे, या सगळ्याबद्दल अनेक जातकांना शंका असतात. त्यामुळे बरेच लोक सतत हा प्रश्न विचारत असतात की वास्तूमध्ये नेमकं टॉयलेट असावं कुठे. तर आज आपण वास्तूच्या दृष्टीने याचा अभ्यास करणार आहोत, कारण बऱ्याच लोकांच्या शंका असल्यामुळे आपण या व्हिडिओद्वारे त्यांचं शंकांचं निरसन करणार आहोत. आता पूर्वीच्या काळी पहा, टॉयलेट काही घरात नव्हतं. अगदी जेव्हा पूर्वीच्या काळी त्यावेळेस बाहेरच लोक जायचे, पण त्याच्यानंतर ज्यावेळेस गृहस्थाश्रम सुरू झाला त्यावेळेस माग अंगणाच्या मागच्या भागामध्ये घरापासून दूर टॉयलेट केलं जायचं. बाथरूम घरात असायची पण टॉयलेट मात्र घरापासून दूर असायचं आणि त्याला परसातलं म्हणायचे, म्हणजे परसामध्ये असणारं टॉयलेट असं म्हणायचे. त्यामुळे ही योग्य पद्धत होती. पण आता जेव्हा जागेची टंचाई आहे, लोकसंख्या इतकी वाढलेली आहे आणि फ्लॅट सिस्टीममध्ये हे सगळंच पाळणं केवळ अशक्य आहे. मग आता आपल्याला घरात जर टॉयलेट बनवायचं झालं तर ते नेमकं कुठल्या दिशेला असावं? अजूनही काही लोक घरामध्ये बाथरूम आणि टॉयलेट एकत्र ॲक्सेप्ट करायला तयार होत नाहीत. त्यांना टॉयलेट आणि बाथरूम हे वेगवेगळंच हवं असतं. मग अशा वेळेत हे टॉयलेटची दिशा नेमकी कोणती असावी? पण आजच्या काळाच्या गरजेनुसार टॉयलेट आणि बाथरूम हे एकाच ठिकाणी असतं, किंबहुना एक असण्यापेक्षा, कारण पूर्वी केवढ्या तरी मोठ्या घरामध्ये फक्त एकच टॉयलेट असायचं, पण आता तशी परिस्थिती नाहीये. एका फ्लॅटमध्ये वन रूम किचन असला तरी दोन दोन टॉयलेट असतात, किंवा टू रूम किचन असेल तर तीन टॉयलेट, एक कॉमन आणि दोन बेडरूममध्ये. Three room bed three B H K flat असला तरी प्रत्येक बेडरूममध्ये हे टॉयलेट असतं. मग प्रत्येक बेडरूमच्या दिशांमध्ये हे जे टॉयलेट असतं ते करेक्ट असेल का, म्हणजे त्याच्या दिशा या बरोबर असतील का, याचा विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. आता टॉयलेट ही खरं तर निगेटिव्ह चीज आहे. घरातली सगळ्यात निगेटिव्हिटी ही टॉयलेटमधून येते, कारण तिथे आपण सगळं जे काही टाकून द्यायचे असे गोष्टी तिथे जास्त प्रमाणात होतात. म्हणजे आपल्या शरीरातील त्याज्य भाग आपण तिथे टाकून देतो, त्याच्यामुळे तिथे जी निगेटिव्हिटी साठलेली असते ती आपल्या घरामध्ये येऊ शकते. मग अशा वेळेस टॉयलेट नेमकं कुठल्या दिशेला असायला पाहिजे? म्हणजे उत्तर आणि पूर्व या पॉझिटिव्ह दिशा आहेत, पण त्या दिशांमध्ये टॉयलेट शक्यतो असू नये, कारण हे निगेटिव्हच आहे. दक्षिण आणि पश्चिमेमध्ये किंवा दक्षिण पश्चिम म्हणजे नैऋत्येमध्ये तर नकोच नको. म्हणजे जसं उत्तरेमध्ये नको, कारण चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज निघून जातात, आणि पूर्वेमध्ये जैविक एनर्जी म्हणजे ऊर्जा आणि सूर्यप्रकाश जो खेळता असतो तो दूषित होतो. म्हणून पूर्व, उत्तर आणि नैऋत्य या दिशांमध्ये टॉयलेट अजिबात चालत नाही. तर मग आता टॉयलेट चालतं कोणत्या दिशांमध्ये? तर नॉर्थ वेस्टला म्हणजे वायव्येला एक वेळ टॉयलेट चालतं, किंवा पश्चिम भागामध्ये टॉयलेट असलेलं चालतं. म्हणजे north west, west, south west मात्र नाही चालणार आहे. तर तिथपर्यंत जो भाग येतो तेवढ्या भागामध्ये टॉयलेट चालणार आहे. म्हणजे west west south, north north west या भागांमध्ये, म्हणजे जेव्हा दिशांचे आपण अठरा भाग करतो त्यावेळेस त्या भागामध्ये हे टॉयलेट चालतात, कारण तिथे निगेटिव्हिटी ॲक्सेप्ट केली जाते. त्याचप्रमाणे साऊथमध्ये मध्यावर टॉयलेट हे चालतं, त्यामुळे ते तिथे मध्यावर असलं तर ॲक्सेप्टेबल आहे, कारण हे निगेटिव्ह एनर्जी वाढवणारी गोष्ट आहे. ती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर जरूर शेअर करा, आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही शंका असतील तर जरूर विचारा, त्याचं निरसन केलं जाईल. धन्यवाद.